मराठा आरक्षण चळवळीचा आवाज बनलेले Manoj Jarange Patil, जे राज्य सरकारला देखील हालचाली करायला भाग पाडलं होतं, आता स्वतः एका मोठ्या वादाच्या भोवऱ्यात सापडले. त्यांनी थेट राज्याचे प्रभावशाली माजी मंत्री Dhananjay Munde यांच्यावर गंभीर आरोप करत म्हटले की माझ्या हत्येची सुपारी 2.5 कोटींना दिली गेली आणि या कटासाठी आरोपींनी मुंडेंशी भेटही घेतली, असा खळबळजनक दावा त्यांनी केलेला आहे. या आरोपांमुळे महाराष्ट्राचं राजकारण अक्षरशः हादरलं असून संघर्ष आणखी तापलेला आहे. Dhananjay Munde यांनी परळी येथील पत्रकार परिषदेत या आरोपांचा जोरदार खंडन करत सांगितले की ते 30 वर्षापासून समाजकारणात आहेत आणि कधीही जातपात पाहिलेली नाही. तसेच या आरोपांना केवळ राजकीय खेळ म्हणाले. तसेच मुंडे यांनी या प्रकरणाची चौकशी CBIने करावी अशी देखील मागणी केली आहे. या वादामुळे मराठा आरक्षणावर आणि ओबीसी आरक्षणावर आधारित राजकीय तणाव वाढला असून आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्राचा राजकीय नकाशा बदलण्याची शक्यता निर्माण झाली आहे. हा संघर्ष केवळ दोन नेत्यांमधला नाही, तर समाजातील सत्तेची एक नवी लढाई असल्याचे स्पष्ट होत आहे. काय आहे हे संपूर्ण कहाणी जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहता Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. मराठा आरक्षणाचा लढा महाराष्ट्राचा चेहरा बदलणारा ठरला होता, पण या लढ्याचे Jarange Patil आज एका वेगळ्याच वादात सापडले. हा संघर्ष राजकीय आहे, वैयक्तिकही आहे आणि सत्तेच्या समीकरणाला हादरवणार आहे. Manoj Jarange Patil यांनी पत्रकार परिषदेत सांगितले की माझ्या हत्येची सुपारी Dhananjay Munde यांनी दिली, 2.5 कोटींची डीलही झाली. हे वाक्य ऐकून संपूर्ण महाराष्ट्र चकित झालं. आरोप थेट राष्ट्रवादी अजित पवार गटातील ताकदवान आमदार Dhananjay Munde यांच्यावर. मुख्यमंत्र्यांनी Dhananjay Munde यांची चौकशी करावी, आरोपींसोबत त्यांच्या बैठकाही झाल्या आहेत, असंही जरांगे पाटील म्हणाले. बीड आणि जालना जिल्ह्यातील नेत्यांनीही हे ऐकले आहे असा दावा देखील केलाय. या कटाचा सूत्रधार मुंडे असल्याचं त्यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट केलं. यानंतर Dhananjay Munde यांनी परळी येथील जगमित्र कार्यालयातून पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी आपल्या 30 वर्षाच्या सामाजिक आणि राजकीय जीवनाचा उल्लेख करत सांगितलं की मी जातपात कधीही पाहिलेली नाही. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांनी समाजाला एकत्र आणण्याचं काम केलं. मी कोपर्डी बलात्कार प्रकरणात प्रथम पोहोचलो, त्यानंतर 80,000 कुणबी प्रमाणपत्र देखील वाटली. जरांगे पाटलांचे उपोषण देखील मीच सोडवलं. या प्रकरणात बोथट राजकीय विश्लेषण चाललंय. दोन पिढ्या एकमेकांसमोर उभ्या आहेत. Manoj Jarange Patil जे आंदोलन दोन पिढ्या एकमेकांसमोर उभ्या आहेत. Manoj Jarange Patil जे आंदोलनातून पुढे आले आणि मुंडे परिवार ज्यांची 30 वर्षाची सत्ता आणि नेतृत्व. जरांगे पाटलांनी केलेले हे आरोप आगामी स्थानिक निवडणुकांसाठी दबाव निर्माण करणारे होत असतील.
असे अनेक विश्लेषक सांगतात. महाराष्ट्राचं राजकारण आधीच मराठा आरक्षण आणि ओबीसी वादामुळे तापलेलं आहे. त्यामुळे जरांगे पाटील विरुद्ध मुंडे हा संघर्ष जास्त गहिरा होतोय. जरांगे समर्थक आक्रमक घोषणाबाजी करतात, तर मुंडे समर्थक आरोप फेटाळतात. जरांगे पाटील यांच्या आरोपानुसार बीडच्या मोठ्या नेत्यांच्या PA किंवा कार्यकर्त्यांनी हत्येचा कट रचला. बैठकीत ऍक्सिडेंटमध्ये गाडीने धडकून मारण्याचा प्लान तयार झाला आणि बाहेरच्या राज्यातील गाडी देण्याचं मुंडेंनी सुचवलं असा दावा केलाय. पोलिसांनी आरोपींना अटक करण्यास सुरुवात केली आहे. हा संघर्ष केवळ दोन नेत्यांमधला नाही, मराठा आरक्षण समाजातील नैराश्य आणि राजकीय संतुलन या तिन्ही गोष्टींवर परिणाम करणार आहे. पुढील काही दिवस महाराष्ट्र या स्फोटक वादाच्या भोवऱ्यात गुंफलेले आहे. जरांगे पाटलांचे आरोप खरे असतील का, की हा केवळ राजकीय डावपेचांचा भाग आहे, हे मात्र वेळच ठरवेल. पुढे बोलताना मुंडे म्हणाले की तुम्ही हाकेंना मारलं, मारामारीची प्रवृत्ती कुणाची आहे? तुम्ही वाघमारेंना मारलं, किती उदाहरणं देऊ? तुम्ही अनेकांना मारलं, माझ्याकडून त्यांना धोका कसा असेल? माझा त्यांचा काय संबंध? माझा आणि त्यांचं वैर काय? वैर एवढंच की तुम्ही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावू नका, मराठा आरक्षण घ्या, त्या लढाईत आम्ही तुमच्या खांद्याला खांदा लावू. निवडणुकीच्या तोंडावर काहीतरी नावं घेतात. गेस्ट हाऊसला मी दर सोमवारी बसतो, अनेक लोक येऊन भेटतात. अटक केल्यापैकी कुणी भेटलं असेल, बाजूला जाऊन बसलं असेल, मी सामान्य सरळ माणूस आहे. भेटल्याने आणि बाजूला बसल्याने मला कळत नाही यात कसला कट रचला जातो, असा सवाल यावेळी धनंजय मुंडे यांनी उपस्थित केला. अटक झालेले कार्यकर्ते त्यांचेच, बोलणारे कार्यकर्ते देखील त्यांचेच, कबुली जबाब देणारेही त्यांचेच, आरोप मात्र माझ्यावर करतायत. याला कारण एकच आहे, मी दोन प्रश्न विचारले, स्टेजवर एकत्र येऊन बोलण्याचे त्यांची तयारी नव्हती. जरांगे यांना धमकी आली आहे, त्यांना मी काहीही करतो असं त्या प्रकरणात वाटत असेल तर माझी मागणी आहे की या सर्व प्रकरणाची चौकशी महाराष्ट्र सरकारने नाही तर CBIने केली पाहिजे, असंही त्यांनी स्पष्ट केलं. माझ्या मनात कुणाला मारायचं पाप आलं असेल, कुणाला थापड मारायची तर माझी ब्रेन मॅपिंग करा, जरांगेचीही करा, आरोपींची करा, नार्कोटिक्स करा. अडचण येत असेल तर मी कोर्टाची परवानगी घेऊन माझी आणि जरांगेची ब्रेन मॅपिंग आणि नार्कोटिक्स करण्याची परवानगी घेतो, अशा शब्दात धनंजय मुंडे यांनी स्पष्ट उत्तर देत जरांगेचे सर्व आरोप परतवून लावले. या प्रकरणात शेवट अजूनही स्पष्ट नाही, पण महाराष्ट्राच्या राजकारणात मनोज जरांगे पाटील आणि धनंजय मुंडे यांच्यात झालेला संघर्ष मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून आणखी गहिरा व गुंतागुंतीचा झालेला आहे. जरांगे यांनी धनंजय मुंडेवर हत्याकटाचा आरोप करत राज्यात खळबळ उडवली, तर मुंडे यांनी त्यांना खोडून टाकण्याचा जोरदार प्रतिकार केला. दोन्ही बाजूंचे आरोप प्रत्यारोप आणि विरोधाभासी विधानांनी राजकीय व सामाजिक वातावरण तापवलं. मुंडे यांनी CBI चौकशीची मागणी केली आहे, ज्यामुळे या प्रकरणाचं राजकीय आणि कायदेशीर रूप अजून स्पष्ट होईल.
या संघर्षामुळे केवळ दोन नेत्यांमधली राजकीय झुंज नाही, तर मराठा आरक्षणाच्या चळवळीच्या भावी मार्गावरही परिणाम होईल आणि महाराष्ट्राच्या राजकीय समीकरणावर खोल परिणाम होण्याची शक्यता आहे. समाज आणि प्रजा या परस्परांविरोधी आरोपांना सावधतेने पाहत आहेत आणि आगामी काळात या प्रकरणावर पुढील स्पष्ट निष्कर्ष होईल अशी अपेक्षा आहे. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी बघत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.
या ॲलर्जीचा फार त्रास होतो. रोजची सर्दी, शिंका, डोळ्यांची जळजळ, नाकातून पाणी. काहीतरी उपाय सांगा हो.
डॉक्टर चाटेज होमोपॅथी क्लिनिक, लगेच भेट, उपचार सुरू कर, महिन्याभरात फरक पडेल. सत्य आहे.
संपर्क 9595727107.